वर्षात दहा वर्षात तर ही सोळामंत्री आम्ही समजत होतो हा देशाचा प्रधानमंत्री असतो आम्ही नेहमीचा निकाल घेतल्याच्या नंतर देशाचा प्रधानमंत्री आमचे घर असं घेणार एका अधिकारी सांगितलं ही आहोत का तो सगळ्या माणसाची आमची एक चक्क आमची त्यांना की तुम्ही पासून तुम्ही तुम्ही तुमची गाडी घेऊया आमचे रस्ते देशाचा हिताचा विचार करतो अनेक लोकांनी केंद्र सरकार मध्ये दहा वर्ष काम केले त्याच्या आधी केंद्र सरकार मध्ये सर्व काम करतो

एक औषध अशी फॅक्टरी रायगड जिल्ह्यामध्ये होणार असते त्या ठिकाणी दहा हजार लोकांना काम मिळणार असतो राजस्थितीमध्ये औषध